श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आपण आजचा व्हिडिओ पाहणार आहोत की नवरात्रीचे नऊ रंग, म्हणजेच पहा दोन हजार चोवीसमध्ये नवरात्रामध्ये नऊ दिवसांमध्ये कोणते रंग कोणत्या दिवशी आणि कोणत्या दिवसामध्ये येणार आहेत त्याविषयी आपण आज माहिती पाहणार आहोत. तर पहा, हे जे नवरात्रीचे नऊ रंग असतात म्हणजेच पहा त्या त्या दिवशी आपण देवीलासुद्धा त्या त्या रंगाची आपण त्या त्या रंगाची साडी ही देवीलासुद्धा आपण घालत असतो. तर या नवरात्रामध्ये आपण उपवास करत असतो, नऊ दिवसांचा उपवास करतो, नऊ दिवस आपण देवीची सेवा करतो, पूजा अर्चा वगैरे करतो. तर आपण या नऊ रंगांचे जर रंगांचे कपडे जर आपण अंगावरती घातले तर पहा त्याचंही आपल्याला एक शुभ फळ मिळत असतं. ज्या त्या रंगानुसार ज्या त्या रंगाचं आपल्याला आपल्या सेवेचं रंगाचं आपल्याला हे फळ मिळत असतं. मग जर आपल्याकडे या त्या त्या रंगाचे कपडे असतील तर आपण आवर्जून त्या रंगाची साडी झालं, ड्रेस झालं किंवा आपल्याकडं शर्ट असू द्या, रुमाल असू द्या, पुरुषांकडं सुद्धा या गोष्टी आपल्याला घालायच्या आहेत. तर पहा आपण चला मग आज पाहूया की आपल्याला या नवरात्रीमध्ये नऊ दिवसामध्ये कोणत्या रंगाचे कोणते कपडे आपल्याला घालायचे आहेत. तर चला मग पाहूया. नवरात्र ही तीन ऑक्टोंबरपासून सुरू होत आहे. तर त्या दिवशी गुरुवार आहे आणि गुरुवारचा रंग हा पिवळा आहे. तर पिवळा रंग हा नवरात्रोत्सवात गुरुवारी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने व्यक्तीचे मन आशावादी आणि आनंदी होते. हा रंग उबदारपणाचे प्रतीक आहे, जो दिवसभर व्यक्तीला आनंदी ठेवतो. तर पहा, गुरुवारी आपण जो पिवळा रंग घालणार आहे तर त्याचं व्यक्तिमत्व किती सुंदर आणि किती छान आहे. तर पहा, चार ऑक्टोंबर शुक्रवारी हिरवा रंग आहे पहा. तर हिरवा रंगाविषयी मग आपण पाहूया की हिरवा रंग आपल्याला काय प्रदान करतो. तर हिरवा रंग निसर्गाचे प्रतीक आहे आणि वाढ, प्रजनन, शांतता आणि स्थिरतेची भावना निर्माण करतो. शुक्रवारी हिरवा रंग वापरा आणि देवीकडे शांततेसाठी प्रार्थना करा. हिरवा रंग जीवनातील नवीन सुरुवात देखील दर्शवतो. तर पाहिला आपण हिरवा रंग आपल्याला आपल्यासाठी किती शुभ आहे. तर पाच ऑक्टोंबर शनिवार रंग राखाडी आहे. तर पहा, आपण राखाडी रंगाविषयी महत्त्व पाहूया. तर राखाडी रंग संतुलित विचारांचे प्रतीक आहे आणि एखाद्या व्यक्तीला व्यावहारिक आणि साधे होण्यासाठी प्रेरित करतो. हा रंग अशा भक्तांसाठी योग्य आहे ज्यांना फिकट रंग आवडतो आणि त्यांना स्वतःच्या खास शैलीने नवरात्र उत्सवाचा आनंद घ्यायला आवडतो. तर पहा, आपण आता राखाडी रंगाविषयी माहिती पाहिली. तर सहा ऑक्टोंबरला रविवार आणि रंग नारंगी आहे. तर आपण आता नारंगी रंगाविषयी माहिती पाहूया. तर केशरी रंगाचे कपडे परिधान करून रविवारी देवी नवदुर्गाची पूजा केल्याने ऊर्जा आणि आनंदाची अनुभूती मिळते. हा रंग सकारात्मक ऊर्जेने भरलेला असतो आणि व्यक्तीचे मन उत्साही ठेवतो. पहा, केशरी रंगाचे सुद्धा किती छान असं महत्त्व आपण पाहिलं आहे. त्यानंतर पहा, आता सोमवार म्हणजेच सात ऑक्टोबर सोमवार, रंग पांढरा. तर पांढऱ्या रंगाचे आपण महत्त्व पाहूया. तर पांढरा रंग शुद्धता आणि साधेपणा दर्शवतो. देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी सोमवारी पांढरे वस्त्र परिधान करावे. पांढरा रंग शांतता आणि सुरक्षिततेची भावना देतो. तर आपण पांढऱ्या रंगाविषयी आता आपण माहिती पाहिली. आठ ऑक्टोबर मंगळवार, रंग लाल. तर आपण आता लाल रंगाविषयी माहिती पाहूया. लाल रंग मंगळवारी नवरात्र नवरात्र उत्सवात लाल रंग वापरा. लाल रंग हा उत्साह आणि प्रेमाचे प्रतीक आहे आणि मातेला लाल वस्त्र ओढणी अर्पण करणे खूप लोकप्रिय आहे. हा रंग भक्तांमध्ये शक्ती आणि चैतन्य भरतो. तर पहा, लाल रंगाविषयी माहिती पाहिली. आता नऊ ऑक्टोंबर बुधवार, रंग निळा. तर आता आपण निळ्या रंगाविषयी माहिती पाहू. निळा रंग आपल्यासाठी कसा लाभदायक आहे. बुधवारी नवरात्र उत्सवात गडद निळा रंग वापरल्याने तुम्हाला अतुलनीय आनंदाची अनुभूती मिळेल. हा रंग सुख, समृद्धी आणि शांतता दर्शवतो. तर पहा, निळा रंगसुद्धा आपल्यासाठी म्हणजेच किती लाभदायक आहे. तर पहा, त्यानंतर दहा ऑक्टोंबर गुरुवार, गुलाबी रंग आहे गुरुवारच्या दिवशी दहा ऑक्टोंबरला, त्याविषयी माहिती पाहूया. तर गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवितो. या दिवशी महाअष्टमी असते. देवी महागौरीचे पूजन करून कन्यापूजन देखील केले जाते. तर गुलाबी रंगाविषयी सुद्धा आपण माहिती पाहिली. गुलाबी रंग आपल्याला किती म्हणजे भावना आणि नम्रपणा दाखवतो. त्यानंतर अकरा ऑक्टोंबर शुक्रवार, जांभळा रंग. तर आता आपण जांभळा रंगाविषयी माहिती पाहूया. तर जांभळा रंग भव्यता आणि राजेशाही दर्शवतो. नवदुर्गेच्या पूजेमध्ये जांभळा रंग वापरल्याने भक्तांना सुख समृद्धी मिळते. त्यामुळे देवी मातेचा आशीर्वाद मिळण्यासाठी जांभळ्या रंगाचे कपडे घालावेत. तर पहा, आपण जांभळ्या रंगाविषयी आपण आता माहिती पाहिली आहे. चला तर मग मैत्रिणींनो, आजचा आपला व्हिडिओच हा होता की नवरात्रीचे नऊ रंग दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे पहिल्या दिवसापासून याच रंगाची साडी नेसणे शुभ आहे. म्हणजेच आपण पूर्ण नऊ दिवस कोणते रंग कोणत्या दिवशी घालायचे त्या रंगांचं महत्त्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलं. तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.